राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेना ही जी राष्ट्रव्यापी जी संघटना आहे सामाजिक, तर हे संघटना स्थापन करण्याचं कारण असं आहे की भारतभरामध्ये 19 स्टेटमध्ये मांग गारुडी समाज आहे. जर महाराष्ट्र सोडला, गुजरात सोडला, कर्नाटक सोडला, तर इतर राज्यामध्ये मांग गारुडी जातीचा उल्लेख नाही कुठे. जरी उल्लेख असला तरी जो मांग गारुडी समाज जो वाड्या वस्त्यामध्ये राहत आहे त्या ठिकाणी त्या लोकांना माहिती नाही, म्हणजे तिथे लोकांना ओळखत नाही की हे मांग गारुडी समाजाचे आहेत का म्हणून. असे आम्हाला अनुभव आलेत. छत्तीसगड असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, तर त्या ठिकाणी लोकांची भूमिका अशी होती की बाबा राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेची संघटना जर तुम्ही स्थापन केली आणि त्या संघटनेमध्ये समजा जर जातीचा उल्लेख असेल तर आम्हाला मांग गारुडी ह्या नावाने ओळखलं जाईल आणि आमची कुठेतरी दखल घेतली जाईल. त्याच्यामुळं राष्ट्रीय मांग गारुडी क्रांती सेनेच्या नावाने आपण संघटना स्थापन केली आणि सामाजिक संघटना आहे, राष्ट्रव्यापी संघटना आहे. की भारताला स्वतंत्र होऊन आज 76 वर्षे झाले. ह्या 76 वर्षामध्ये मांग गारुडी समाजाच्या झोळीमध्ये आजपर्यंत काही मिळालं नाही आहे. मग ती काँग्रेसची सत्ता असेल, BJPची सत्ता असेल किंवा इतर कोणाची सत्ता असेल, ह्या कालखंडामध्ये मांग गारुडी जातीची दखल घेतली गेली नाही आहे. आज पण मांग गारुडी समाज वंचित आहे, आर्थिक बाजूनी कमजोर आहे. त्याच्यानंतर आमची कुठेही दखल घेतली जात नाही. आज जर तुम्ही बघितलं तर आज आमची कुठे शासकीय दरबारी नोंद नाही आहे, आम्हाला जातीय दाखले नाहीत, प्रमाणपत्र नाहीत. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या कागदपत्राचा पुरावा नाही त्याच्यामुळं आम्हाला अशा खूप अडचणी येतात. शासनाच्या सुविधा मिळत नाही, योजना मिळत नाही. आज अण्णाभाऊ साठे जे महामंडळ असेल त्याच्यावरती आमचा एक माणूससुद्धा घेतला नाही या 76 वर्षामध्ये. म्हणजे सरकारने आमच्याकडं लक्षसुद्धा दिलं नाही. तर मला असं वाटतं की मांग गारुडी समाजाकडे लक्ष याच्यासाठी देत नाही की त्यांनी मांग गारुडी समाजाची जातीगिन्ना जी गिनती आहे किंवा मांग गारुडी समाज राज्यामध्ये किंवा देशामध्ये किती आहे ही गिनती न केल्यामुळं त्यांचे जे सरकारचं जे लक्ष आहे ते आमच्यावर नाही आहे. तर आमची विनंती आहे की राज्य असेल किंवा देश असेल ह्या पातळीवरती आमची जनगणना केली पाहिजे. आज जर तुम्ही बघितलं तर भारतामध्ये 15 लाखाचा समाज आहे, तर पूर्ण म्हणजे खेडेपाड्यात आहे, राज्यात आहे, पंजाब असेल, छत्तीसगड असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, जी शेड्यूल कास्टची जी लिस्ट आहे त्या शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये मांग गारुडी समाज जी जात आहे त्या जातीचा जो क्रम आहे, जसं महाराष्ट्रामध्ये 47 नंबरला मांग गारुडी समाज आणि मांग गारुडी समाज ही जात आहे आणि 46 नंबरला फक्त गारुडी आहे. इतर देशामध्ये जर आपण बघितलं स्टेटमध्ये, तर काही जे स्टेट आहेत तर त्याच्यामध्ये शेड्यूल कास्टमध्ये 46 नंबरला आहे, 63 नंबरला आहे, 40 नंबरला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भारतामध्ये जो आमचा जो समाज आहे, मांग गारुडी समाज आहे, तर त्याची दखल घेण्यासाठी आपण राष्ट्रीय संघटनेची स्थापन केलेली आहे. जय शिवारी, जय शिवराय, जय भीम, जय अन्नभाऊ.